आई, देव बाप्पा आले.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचं गायकवाड परिवारातर्फे सहर्ष स्वागत. दरवर्षी वेगवेगळे पौराणिक आणि ऐतिहासिक हालते देखावे सादर करण्याची परंपरा अशीच कायम ठेवत यंदाच्या वर्षी आम्ही सादर केलेला देखावा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा, अफजल खानाचा वध. सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस, वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी महाराजांनी आपल्या बारा सवंगडी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि आपल्या जीवाचं रान करून आम्हा मावळ्यांसोबत हे हिंदवी स्वराज्य दिल्लीपर्यंत नेऊन ठेवलं. स्वराज्याच्या या घोडदौडीत महाराजांवर अनेक संकटे आली आणि त्यातलंच एक भयानक संकट होतं अफजल खान. अफजल खान हा अतिशय निर्दयी, क्रूर, कपटी आणि गर्विष्ठ असा सरदार होता. महाराजांना हरवण्यासाठी त्याने मोठ्या सैन्यासह स्वराज्यावर हमला केला होता, परंतु महाराजांनी अत्यंत चतुराईने त्याचा सामना केला. महाराजांच्या या शूर पराक्रमाची गाथा ऐकूयात आपल्या महाराष्ट्राच्या शाहिरांच्या जुबानी.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील यसेने दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने.
या नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू सहितान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. तेच गोड दळ पायदळ, फौजा फाटाला बक्कळ, अंगीत हा हातीच पळ, पाहणारा काप्य चळू चळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
शवागिनीचा त्यो छावा,
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची.
अन त्यासी नाही जाणीव शक्तीची,
त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची.
अन करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी.
करील काय कल्पना युक्तीची, हजी जी जी. करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला.
आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलेत आला,
खान डौलत डुलत आला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती महाला.
बर का, जीवा महाला नावाचा डोंबारी होता. अहो म्हणतात ना होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती महाला.
राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा,
<laughs> आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs>
खान हाक मारितो हसरी,
खान हाक मारितो हसरी,
रोखून नजर गहिरी.
जिरहा जिरहा जी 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 जिरहा जिरहा जी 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 जिरहा जिरहा जी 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 जी.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दहा विमान मान्याला, खान दहा विमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर बाहेर बाहेर.
आला जी जी आला जी जी आला जी जी जी.
आणि अशा प्रकारे महाराजांनी अफजल खानाचा वध करून प्रतापगडची लढाई जिंकली. अनेक किल्ले स्वराज्यात परत आले आणि स्वराज्याची घोडदौड नव्या जोमाने पुढे चालत राहिली. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा शूर पराक्रम इतिहासाच्या पानावर आजही अजरामर आहे.
हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा. शिवाजी महाराजांनी स्वतःचा संसार नाही केला, महाराजांनी स्वराज्याचा प्रपंच उभा केला. आणि म्हणूनच तुमच्या आमच्या माना आजही अभिमानाने ताठ उभ्या आहेत. अशा या थोर, यशवंत, कीर्तिवंत रयतेच्या राजाला, जाणत्या राजाला आम्हा मावळ्यांचा मानाचा मुजरा.
घडू दे नवी कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराज, गणपती, गजपती, अश्वापती, भूपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.